नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण दोन अतिशय सुंदर रांगोळ्या बघणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता. तर सुरुवातीला इकडं आपण 4 ते 4 ठिपके काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला अशा मध्यभागी रेषा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे मधल्या दोन दोन ठिपक्यांवर. त्यानंतर जे शेवटचे जे जागा आहे आणि जे राहिलेले ठिपके आहेत त्यांच्यावर आपण ह्या पद्धतीने अशा 3-3 रेषा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे मध्ये 2 रेषा येतील आणि अशा शेवटच्या राहिलेल्या ठिपक्यावर एक रेष, ह्या पद्धतीने आपण काढून घेतलेले आहेत. त्यांना फक्त आपण ह्या पद्धतीने थोडंसं असं वाकून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या पद्धतीने आपला मस्त असा आकार तयार होतो. आता त्यानंतर आपल्याला जे मध्ये रकाने राहिलेले आहेत तिकडे आपण ह्या पद्धतीने एक एक रेष काढून घ्यायची आहे आणि त्यांनासुद्धा आपल्याला जोडून घ्यायचं आहे. मध्ये मी एक ठिपका ठेवून घेतलेला आहे. आता इकडे व्हाईट टाईल्सवर आपण रांगोळी काढतोय म्हणून मी पिंक कलरचा यूज केलेला आहे आणि तुम्ही बघू शकतात की रांगोळी खूप छान दिसते. त्यासोबतच मधल्या भागी मी लाईट पिंक कलरने ठिपके ठेवून घेतले आणि त्यांच्यामध्ये परत व्हाईट कलरचा ठिपका ठेवून घेतलेला आहे. आता आजूबाजूला ह्या पद्धतीने आपण 3-3 ठिपके काढून घ्यायचे आहेत आणि त्यांना थोडंसं खेचून ह्या पद्धतीने आपण फूल तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही छोटीशी आणि क्यूट अशी सुंदर रांगोळी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही आवर्जून ही रांगोळी काढू शकतात. आता त्यानंतर दुसऱ्या रांगोळीसाठी लागणारे ठिपके आपण काढून घेतलेले आहेत. तर 5 ते 3 ठिपक्यांची आपली रांगोळी आहे. तर मधल्या ठिकाणी मी अशी एक फुली मारून घेतलेली आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला त्याला असं तिरकस जोडून घ्यायचं आहे. आता अजून थोडंसं उठावदार दिसण्यासाठी मी त्यांच्यावर परत लाईट पिंक कलरची बॉर्डर करत आहे. तर डार्क पिंक कलर यूज केला होता म्हणून कॉम्बिनेशनला मी इकडे लाईट पिंक कलर घेतलेला आहे. आता त्यानंतर थोडंसं गोलाकार, अर्ध गोलाकार करून आपल्याला उरलेल्या ठिपक्यांना ह्याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर अर्ध गोलाकार सारखे जे आपण काढून घेतलेले होते त्यांना आपल्याला फक्त जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला थोडासा कळीसारखा आकार तयार करून आपण त्याला जोडून घेत आहोत. मस्त असं आपलं हे छान फूल तयार होतं. त्याच्यामध्ये आता मी फक्त ठिपके ठेवून दिलेले आहेत. छोटीशी मस्त अशी फुलाची रांगोळी आपली बनवून तयार झालेली आहे. आता त्याच्यावरती परत मी व्हाईट कलरचं बॉर्डर करून घेतलेलं आहे आणि मध्ये परत आपण पिंक कलर भरून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर व्हाईट कलर मी ठेवून दिलेला आहे. आता आजूबाजूला मी इकडे परत जे मागच्या रांगोळीमध्ये आपण काढले होते त्या पद्धतीने 3-3 ठिपके घेऊन फुलं काढून घेतलेले आहेत. तर मी इकडे ग्रीन कलर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये येल्लो कलर भरून घेत आहे. तर अतिशय आकर्षक आपली रांगोळी दिसत आहे. तर रांगोळी आवडली असेल, दोन्ही रांगोळी आवडली असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.